नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. शनिवार रविवार आला की मुलांना सुट्ट्या असतात, कामाला जाणारी मंडळीसुद्धा घरी असतात आणि अशा वेळेस ना आपल्याला बाहेरचं काहीतरी अशा पावसाळ्याच्या दिवशी ना चमचमीत पाहिजे नसतं खायला. तर आज आपण अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये ही चटपटीत अशी पावभाजी कोणतंच वाटण न करता कमी मसाल्यात बनवून घेणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं भाज्या काय घेतल्या आहे ते इथे बघूया आणि किती घेतलं आहे ते बघूया. एक अर्धा किलोचा फ्लावर घेतलेला आहे, साधारणतः अर्धा किलो इतकी बटाटे घेतलेले आहे. 300-400 ग्रॅम मी एवढं फ्रोझन मटर घेतलेले आहे. फरसबी मी साधारणतः 100-150 ग्रॅम एवढं घेतलं असेल आणि ढोबळी मिरची मी पावशेर एवढी घेतलेली आहे. गाजर तुमच्याकडे असेल तर गाजर घाला, दुसऱ्या कोणत्या दुधी किंवा गोडा भोपळा, लाल भोपळा असेल तर तुम्ही इथे घालू शकता. बीट असेल तर बीट तुम्ही इथे घालू शकता. म्हणजे जे तुमच्याकडे भाज्या आहे त्या भाज्यांचा वापर करून तुम्ही इथे पावभाजी बनवून घेऊ शकता. स्वच्छ पहिल्याच मी धुवून व्यवस्थित निवडून चिरून अशा मी ठेवल्या होत्या. फरसबी आणि शिमला मिरची तुम्हाला जितकी बारीक चिरता येईल तेवढी बारीक चिरत जा, कारण काय होतं शिमला मिरचीची आणि फरसबीच्या वरची जी स्किन असते म्हणजे जी साल असते ती साल ना पटकन अशी मॅचरने बारीक होत नाही, म्हणून शिमला मिरची आणि फरसबी शक्यतो बारीक चिरून घ्यायची. प्रत्येक भाज्या ह्या बारीकच चिरून घेतल्या तर पटकन शिजतात पण आणि व्यवस्थित त्याचा गरगोटसुद्धा होतो. थोडंसं मीठ घालायचं, एक चमच्याभर पाणी घालायचं आणि कुकरला शिजायला लावायचं. आता अगदी 5-6 शिट्ट्या घेऊन आपल्याला मऊसूद भाज्या शिजून घ्यायच्या. तोपर्यंत आपण इथे ग्रेव्ही तयार करून घेणार आहे. मी सुरुवातीला सांगितलं की आपल्याला कोणतंच वाटण इथे करायचं नाही आहे, वाटण करायचंच नाही आहे, पण तरीही आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. तर मोठी पळीभर मी तेल घातलेलं आहे आणि मोठी एक वाटी मी बारीक कांदा चिरून घातलेला आहे. आता श्रावण महिना चालू आहे, जर तुम्ही श्रावण महिन्यात कांदा लसूण खात नसाल तर स्किप करा, लसूण आणि कांदा स्किप करा. आता कांद्याच्या जागी फक्त तुम्ही आल्याची ठेचा आणि भरपूर टोमॅटो चिरून तुम्ही इथे घातला तरी चालेल. ह्या दोन गोष्टी स्किप करून तुम्ही ह्या पावभाजी बनवू शकता किंवा खात असेल मुलं खात असेल तर मुलांसाठी बनवू शकता. कांदा परतून घेतला, आलं लसणाचा एक पेस्ट चमचा घातलेली आहे, मोठा एक बाउल मी टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तोही तेलामध्ये शिजून घ्यायचा. बाकीच्या घरातले जेवढे मसाले तेवढे सगळे मसाले घालायचे. सगळ्यात शेवटी पावभाजी मसाला मी इथे घालून घेतलेला आहे. व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं, पहिलं चांगलं हलवायचं आणि नंतर ना आपल्याला यामध्ये ना गरम पाणी ओतायचं. लक्षात ठेवा, गार पाणी ओतू नका, गरम पाणी ओता. ग्रेव्ही जबरदस्त होते. नंतर झाकण ठेवून ग्रेव्ही शिजायला ठेवा. तोपर्यंत आपल्या भाज्या इकडे शिजल्या गेलेल्या आहे. भाज्या शिजायला काहीही वेळ लागत नाही. आता पाणी तुम्ही इथे बघू शकता, एकदम आपण प्रमाणात घातलेले, पण चुकून तुमच्याकडे भाज्या शिजवताना पाणी जास्त झालं तर पाणी वेळून घ्या, म्हणजे पाणी साईडला काढून घ्या आणि मग भाज्यांचा गरगोट करा. पाणी जसं आहे तसंच ठेवलं आणि भाज्यांचा गरगोट करायला घेतला तर व्यवस्थित भाज्यांचा गरगोट होणार नाही. भाज्यांचा गरगोट करून घेतलेला आहे. इथे बघू शकताय ग्रेव्हीला चांगलं मस्त तेल सुटलेलं आहे. कलर तुम्ही बघू शकताय जबरदस्त आलेला आहे. ग्रेव्ही तुम्ही इथे बघू शकताय, अगदी वाटण न करता सुद्धा आपली ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. काय करायचं आहे आता, भाज्यांचा गरगोट घालायच्या अगोदरच आपल्याला मॅचरने चांगलं हे बारीक करून घ्यायचं आहे. नंतर ना अर्धी वाटी हिरवे मटार मी इथे घालून घेतलेले. जशी आपण हॉटेलमध्ये खातो, पावभाजीच्या गाडीवरती खातो, अगदी तशीच इथे बनवायचा प्रयत्न केलेला आहे आणि तशीच झालेली आहे, तसंच कलर आलेला आहे. थोडंसं आपण चांगलं ह्याच्याने हटवून घेतल्याच्या नंतर ना ग्रेव्ही तयार झालेली आहे. नंतर ना हटवून घेतलेल्या भाज्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित भाजी आपल्याला इथे हलवून घ्यायची. हलवल्याच्या नंतर ना भाजीला एक चांगली अशी उकळी येऊन द्यायची आहे. जसं आपण आमटीला वगैरे आणतो ना, तशी भाजीलासुद्धा उकळी यायची आहे. आणि उकळी आली की गॅस बारीक करून 15 मिनटं तरी भाजी आपल्याला अशीच उकळती ठेवायची. भाजीमध्ये चांगला घट्टसरपणा येतो, भाजीत चांगला कलर उतरतो, भाजीत चांगले मसाले उतरतात, भाजीला चव चांगली वाढते आणि मस्त अशी भाजी आपली बनवून तयार होते. गरमागरम बटर लावून पाव इथे गरम करून घेतलेले, बारीक कांदा लिंबू वरून पिळायला आणि वरून छान असं मी घरी बनवलेलं बटर घालून घेतलेलं आहे. बघू शकता चमचमीत भाजी आवडली, लाईक शेअर नक्की करा.